माझ्या वडिलांचा सल्ला. 1. तुमच्या आयुष्यात सर्व काही तुमच्या अपेक्षेप्रमाणे होणार नाही. म्हणूनच तुम्हाला अपेक्षा सोडून प्रवाहासोबत जाण्याची गरज आहे. 2. तुमच्या जीवनातील कटुता कमी करा, ती विकृती आशीर्वादांना विलंब करते. 3. एका पाठिंबा देणाऱ्या स्त्रीला वेळ देणं सर्व काही आहे. 4. जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर तुम्ही एका नियमाचा आदर केला पाहिजे, स्वतःशी कधीही खोटे बोलू नका. 5. जर तुमचे पालक नेहमी तुमच्यावर विश्वास ठेवत असतील तर जे त्यांच्या पालकांवर विश्वास ठेवतात त्यांच्याशी समान खेळ खेळू नका. 6. ध्येयांचा पाठलाग करा, लोकांचा नाही. 7. तुमची 20 वर्षे तुमची स्वार्थी वर्षे आहेत. स्वतःला तयार करा, कोणत्याही किंमतीत प्रथम स्वतःला निवडा. 8. अलिप्तता ही शक्ती आहे. तुम्हाला शांती मिळत नाही अशी कोणतीही गोष्ट सोडा. 9. तेव्हाच बोला जेव्हा तुमचे शब्द तुमच्या मौनापेक्षा सुंदर असतील. 10. तुमच्या लुकमध्ये गुंतवणूक करा. हे इतर कोणासाठी नाही तर स्वतःसाठी करा. जेव्हा तुम्ही चांगले दिसता तेव्हा तुम्हाला चांगले वाटते. चांगले कपडे घालणे सामान्य करा, तुम्ही वेडे नाही आहात. 11. काही लोकांना तुमच्यासाठी सर्व काही चुकीचे होते हे पाहायचे आहे, कारण त्यांच्यासाठी काहीही योग्य नाही. 12. चांगली व्यक्ती असण्याने तुम्हाला प्रेम मिळत नाही, ते तुम्हाला वापरले जाते. 13. लोकांना गमावण्याची भीती बाळगू नका. आपल्या सभोवतालच्या प्रत्येकाला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करून स्वतःला गमावण्याची भीती बाळगा. 14. तुमची हालचाल खाजगी ठेवा. तो सील होईपर्यंत त्याची घोषणा करू नका. अकाली घोषणा वाईट विचारांना आकर्षित करतात. तुमच्या आयुष्यात काय चालले आहे हे लोकांना सांगणे थांबवणे हीच तुम्ही करू शकता. 15. तुमच्या मानसिक आरोग्यासाठी जास्त प्रेम करू नका, थेरपी सत्रे महाग आहेत. तसेच तुम्ही तयार असाल तेव्हा लग्न करा, तुम्ही एकटे असताना नाही. 16. तुमचे विचार खूप शक्तिशाली आहेत, त्यांना सकारात्मक बनवा. 17. सोशल मीडिया तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा हेवा वाटेल ज्याची तुम्हाला खरोखर दया आली पाहिजे. 18. तुमच्या वाढदिवशी कोणाचेही देणेघेणे नाही, पैसे वाचवायला शिका आणि स्वतःला खराब करा. 19. तुम्हाला जी हालचाल करायला भीती वाटते ती कदाचित सर्व काही बदलून टाकणारी असू शकते. करा, हलवा. 20. प्रक्रियेत घाई करण्याचा प्रयत्न करून तुमची प्रगती गडबड करू नका. 21. तुम्हाला कितीही तहान लागली असली तरी काही लोक असे आहेत की तुम्ही कधीही पाणी मागू नये. 22. तुमच्या जीवनात मूल्य जोडा, एक कौशल्य शिका, स्वतःचा विकास करा. 23. एखाद्या व्यक्तीवर कधीही प्रेम करू नका जिथे तुम्हाला ते तुम्हाला दुखावतील असे वाटत नाही. 24. तुम्ही तुमचे स्वतःचे चांगले मित्र आहात. कधीही स्वतःला खाली ठेवू नका. 25. काही वेळा लोक तुमच्या आयुष्यात परत येतात तुम्ही अजूनही मूर्ख आहात की नाही हे तपासण्यासाठी. 26. तुमच्या टेबलावर कोणत्या खुर्च्या नाहीत हे जितक्या लवकर तुम्हाला समजेल तितके तुमचे जेवण शांत होईल. 27. जर तुम्हाला धावायचे असेल तर आधी चालायला शिकले पाहिजे. होय, स्वप्ने मोठी आहेत, परंतु तुम्हाला कुठेतरी सुरुवात करावी लागेल आणि काहीही न करण्यापेक्षा काहीतरी करणे चांगले आहे. लहान सुरुवात करा, सातत्य ठेवा आणि ते मोठे होताना पहा. 28. दुसऱ्यावर पैसे खर्च करण्यापूर्वी तुमचे कुटुंब चांगले असल्याची खात्री करा. 29. जे सहज मिळते ते टिकत नाही. जे टिकते ते सहज मिळणार नाही. 30. जे लोक तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बरेच प्रश्न विचारतात त्यांच्याशी खोटे बोलणे सामान्य करा.
31. फसवणूक करणाऱ्या भागीदारांना क्षमा केल्यामुळे एक दिवस तुमची HIV positive चाचणी होईल. 32. काही माजी व्यक्तींना हे समजून घेणे आवश्यक आहे की ते आता विमान चालवतात किंवा जगाचे मालक आहेत. हे जरी आपण ऐकले तरी आपल्याला त्यांना सोडण्याचा कधीही पश्चाताप होणार नाही. 33. समवयस्कांचा दबाव टाळा. 34. महिलांवर अत्याचार करू नका आणि त्यांना मारू नका. स्वतःचा आदर करा. 35. तुमच्या कामाच्या ठिकाणी प्रत्येकजण तुमचा मित्र नाही. तुझं काम कर, पगार घ्या, घरी जा.